नमस्कार. संत तुकाराम अभंग एक भावगंधित प्रवास या आपल्या चॅनलवर सुरू असलेल्या या नव्या सिरीजच्या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला एक गोष्ट जाणवतीये का? आपले हे भाग जसजसे पुढे जात आहेत तसतसा हा भक्तिरस अधिकाधिक गहिरा होत चाललाय. मागच्या भागात आपण अनुभवली संत वाङ्मयाची एक अपूर्व गंधयात्रा. आजच्याही भागात पुन्हा एकदा आपण ह्या भक्तिरसात न्हावून निघणार आहोत संत तुकाराम महाराजांच्या निवडक अभंगातून, जिथे पांडुरंगाचं केवळ रूपच नाही तर त्याचं साक्षात अस्तित्व आपल्या अंतर्मनाला स्पर्श करतं. चला तर मग तुकाराम महाराजांच्या अभंगांमधून त्याचं पुन्हा एकदा दर्शन घेऊया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताच्या मूर्ती. जे का रंजले गांजले, जो दुःखी माणसांना गरीब माणसांना आपलं मानतो तोच खरा साधू असतो, त्याच ठिकाणी देव असतो असं म्हटलंय. जो लोकांचं दुःख ओळखतो, अनाथांना आपलंसं करतो, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, लोणी जसं अंतर्बाह्य मऊ असतं तसं सज्जनांचं चित्त असतं असं म्हणतायत तुकाराम महाराज. जो अनाथांना आश्रय देतो, स्वतःचं मूल आणि नोकर यांना समान वागणूक देतो, तो साक्षात भगवंताचंच रूप आहे असं समजा. पुढचा अभंग. पंढरीचा महिमा देता आणिक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तीर्थकाळे देती फळ, तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. पंढरपूरचा महिमा सांगायचा झाला तर त्याला दुसरी कुठलीच उपमा देता येत नाही. असं स्थान आहे हे जिथे देव स्वतः उभा राहून आपल्या भक्तांना भेटतो. हे असं तीर्थ या पृथ्वी तलावर दुसरं कुठेही नाही. आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ. तीर्थ तर तशी खूप आहेत, पण तीर्थे काळे देती फळ असं म्हटलंय. पंढरीचं वेगळेपण हेच आहे की इथे फळ तात्काळ मिळतं. तुकाराम महाराज म्हणतात की ही पंढरी म्हणजेच पृथ्वीवरचं वैकुंठ आहे. पुढचा अभंग. घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. अव्यक्त ते आकारले रूपा आले गुणवंत, तुका म्हणे पुरवी इच्छा जया तैसा विठ्ठल. भगवंत हाती चक्र गदा घेऊन एकच कार्य सतत करतोय, ते म्हणजे आपल्या भक्तांचं रक्षण आणि दुष्टांचा संहार.
त्याचा मुख्य उद्योगच हा आहे, भक्ताला सांभाळणं. परमेश्वराचं निराकार स्वरूप भक्तासाठी साकार झालं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, श्री विठ्ठल भक्ताची जी इच्छा असेल ती पूर्ण करतात. पुढील अभंग. शुकसनकादिकी उभारीला बाहो, परीक्षिती लाहो दिसा साता, उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकियला मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे, तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभ फार. महामुनी शुक आणि इतर संतांनी परीक्षिताच्या सात दिवसात झालेल्या उद्धाराची साक्ष दिली आहे. त्यांनी सांगितलंय देवाच्या नामस्मरणानं केवढं मोठं फळ मिळतं ते. देवाचं तुम्ही स्मरण करा, मग देवालाच धीर धरवत नाही. द्रौपदीने जेव्हा धावा केला होता तेव्हा गरुडालाही मागे टाकून देव धावला होता. तुकाराम महाराज म्हणताय की भगवंताला प्रेमाची तीव्र ओढ असते. भक्ताने जर प्रेमाने हाक मारली तर देव धावत येतोच. तर अशा प्रकारे आजच्याही भागात आपण बघितले तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग भावार्थासहित. आज आपण पुन्हा एकदा त्यांच्या अभंगातून सावळ्या हरीचं दर्शन घेतलं. आज तर आपण पंढरीचंही महात्म्य अनुभवलं. हे अभंग जेव्हा जेव्हा आपण म्हणतो, अभ्यासतो, तेव्हा आपण केवळ आपल्या vithoba ला आठवतो असं नाही, तर आपण स्वतः सुद्धा अधिक शुद्ध समृद्ध होत जातो. ही केवळ एक गाथा नाहीये, तर हा जीवन मार्ग आहे, जिथे प्रेम आहे, दया आहे, क्षमा आहे आणि या सगळ्यातून प्रकट होणारा पंढरीत उभा असलेला आपला vithoba आहे. म्हणूनच या प्रवासात, या अभंगात, शब्दांच्या पलीकडे असणाऱ्या या अनुभवात पुन्हा पुन्हा उतरावंसं वाटतं. पुढच्या भागात आपण या भक्तिरसात अजून खोल जाऊ. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातला भक्ती महिमा अनुभवण्यासाठी पुन्हा लवकरच भेटू. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं जीवन vithobaच्या प्रेमाने कृतार्थ हो. धन्यवाद.